नमस्कार, मी अभिषेक सुनील खेरडे, राहणार धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर ज्या दिवसाची आपण बऱ्याच दिवसापासून आतुरतेने वाट बघत होतो, शेवटी तो दिवस उजाडला. आपण मागील महिन्यात जी बावीस जूनची जी तारीख दिलेली होती आणि तसं पा बघितलं तर आपण जी बावीस जूनची तारीख आहे ती मागच्या वर्षी पाच डिसेंबर दोन हजार तेवीसला सुद्धा दिलेली होती. याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहेच. तर तुर्तास आपण असं सांगण्यात येते की सकाळपासूनच मला शेतकऱ्यांचे बरेच फोन येऊन गेले, मेसेजवर मेसेज येऊन गेले. धन्यवाद सर, तुम्ही सांगितल्याबरोबर वेळेवर पाऊस झाला आहे. तर शेतकऱ्यांना आता एकच सांगू इच्छितो की ज्यांच्या याच्यापुढे कोणाच्या पेरण्या बाकी असतील त्यांनी या दोन दिवसामध्ये त्यांच्या पेरण्या ह्या आटपून घ्या. पाऊस हा असणारच आहे आणि पावसाचं प्रमाण आता इथून इकडे पंचवीस ते तीस दरम्यान वाढणार आहे. तसा हा पाऊस साधारण तीन जुलैपर्यंत राज्यात मुक्कामी राहणार आहे. तर पुढील परिस्थिती अशी आहे की साधारण पंधरा जुलै ते एकवीस जुलैपर्यंत थोडासा खंड म्हणजे पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. खंड नाही म्हणणार म्हणणार म्हणता येणार त्याला, थोडासा त्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. तर म्हणून आज शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर फक्त एकच वाईट असं वाटतंय की मागे मी मागच्या व्हिडिओमध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये खंड सांगितलेला होता, त्याला बऱ्याच अभ्यासकांनी त्यावर आक्षेप घेतला की खंड वगैरे काही नाही आहे. पण उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हे कळून आलेलं आहे की खरंच त्यांच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी सोळा तारखेपासून पाऊस गायब झालेला आहे. तर त्यांना पण एक सांगू इच्छितो शेतकऱ्यां शेतकऱ्यांना की तुमचा पण हा खंड आज संपलेला आहे. साधारण तेवीस जून म्हणजे उद्यापासनं तुम्हाला पण पावसाला सुरुवात होत आहे. तर पंचवीस तारखेपासनं सर्व दूर असा जोरदार आणि असा चांगला पाऊस उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये तर पाऊस हा थोडा उघडझाप उघडझाप सुरू आहे, पण याचं प्रमाण सुद्धा वाढणार आहे. तर इकडे पूर्व विदर्भामध्ये जो बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता तो पाऊस पण आता या यापुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे. आणि पश्चिम विदर्भात पण आजपासून बऱ्याच भागात रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. तर राहिला प्रश्न मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, तर मराठवाडामध्ये पण आज रात्रीपासून बराचसा जोर बघायला मिळेल. उद्या याचं प्रमाण वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विषय असा आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागच्या स्पेलमध्ये बराच जोरदार असा पाऊस बघायला मिळाला आहे. त्यांना थोडीशी आता दोन तीन दिवस पावसाची उघडीप बघायला मिळेल. नंतर त्यांना परत पुन्हा एक दा एकदा जोरदार असा पावसाचं आगमन होणार आहे. तर म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया की हा जो पुढचा जो पाऊस आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोनातून कशामुळे येतोय. तर साधारण काय झालेलं आहे की कालपासनं केरळ ते मुंबई दरम्यान एक साधी लो लो प्रेशरची सिस्टीम बनलेली आहे. यामुळे या मान्सूनला बऱ्याच दिवसापासून जो प्रलंबित होता, रखडलेला होता उत्तर भागामध्ये, तो थोडा त्याला पुढे जाण्यास यामुळे चालना मिळालेली आहे. तर काल विदर्भाचा संपूर्ण भाग त्याने व्यापलेला आहे. फक्त प्रश्न राहिलेला आता धुळे, नंदुरबार जिल्हा आणि जळगावचा थोडीशी बॉर्डर बाकी आहे. तर आज आणि उद्या आपण आशा करतोय की हा पण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र या मान्सूनने व्यापणार आहे एकदा परत एकदा. तर दुसरं असं होतंय की राज्यामध्ये पंचवीस ते तीस दरम्यान खूप मोठा पावसाचा स्पेल बघायला मिळतोय. तर हा पावसाचा स्पेल कशामुळे बघायला मिळतोय, तर काय होतंय की झारखंडमध्ये आणि ओडिसा या राज्यामध्ये स्थानिक कमी दाबाची स्थानिक दोन कमी दाब बघायला मिळत आहे. सव्वीस साधारण सव्वीस तारखेला तयार होताना दिसतोय. तर या कमी दाबामुळे पूर्व विदर्भाकडनं पश्चिम विदर्भाकडे तसेच मराठवाडा या भागामध्ये जोरदार पाऊस आणि सोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये पण या कमी दाबा प्रणाली कमी दाब प्रणाला प्रणालीमुळे जोरदार पाऊस बघायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी आपणास थोडक्यात एक अनुमान सांगतोय की पुढील दहा दिवसामध्ये आपल्या राज्यात कोण्या भागामध्ये किती मिलीमीटर पाऊस पर्जन्यमान राहील तर ते बघूया. तर साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. एकशे वीस मिलीमीटर जो पाऊस आहे तो नाशिक पट्ट्यामध्ये राहणार आहे. ऐंशी ते नऊ ऐंशी ते पंच्याण्णव मिलीमीटर हा धुळे नंदुरबार भागामध्ये बघायला मिळेल. जळगावमध्ये साधारण पंच्याऐंशी ते पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. तसेच इकडे विदर्भामध्ये जर बघितलं तर विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये साधारण शंभर ते एकशे तीस मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. तसेच इकडे वाशिम, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये पण एकशे दहा ते एकशे वीस मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. भंडारा, गोंदिया या भागामध्ये नव्वद ते शंभर मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. भंडारामध्ये थोडंसं यावेळेस प्रमाण कमी राहील. तर आता बघूया मराठवाडा विभागामध्ये पाऊस कसा राहील. तर मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारण ऐंशी मिलीमीटर पाऊस राहील. जालनामध्ये पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. बीडमध्ये सत्तर मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. लातूरमध्ये पंच्याहत्तर, धाला धाराशिवमध्ये ऐंशी मिलीमीटर, तसेच नांदेडमध्ये ऐंशी मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. परभणीमध्ये आणि हिंगोलीमध्ये साठ ते ऐंशी मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. तर आता आपण बघूया पश्चिम महाराष्ट्रामध्ये यावेळेस पाऊस कसा राहील. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागच्या तुलनेत यावेळेस थोडं प्रमाण कमी राहील. पुणे जिल्ह्यामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. सांगली, सातारा, कोल्हापूर साठ मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. आणि आपला जो कोकण आहे या कोकण विभागात साधारण दोनशे मिलीमीटर पाऊस बघायला मिळेल. धन्यवाद. आपणास व्हिडिओच्या शेवटी माझे मी केलेले मेसेज किंवा शेतकऱ्यांनी केलेले अभिनंदन मेसेज याचा पुरावा म्हणून आपणास पाठवत आहे. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.